नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. आज आपण तांदळापासून झटपट होणारा नाश्ता बनवत आहोत. तर हा नाश्ता अतिशय सोपा आहे बनवायला, तितकाच खायला चविष्ट आहे. तर आपण हे तांदळापासून बनवलेलं आहे. तुम्ही हे टिफिनलासुद्धा उत्तप्पे देऊ शकतात मुलांना, अगदी झटपट होतात आणि दोन्ही साईडने पाहू शकतात कलर किती छान सुरेख आलाय. आपण यामध्ये भाज्या टाकून बनवणार आहोत. तर हा खूप हेल्दी पोटभरीचा असा नाश्ता आहे. चला आता आपण बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे एक पेला तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत आणि पाणी टाकून याच्यामध्ये दोन तास भिजवून घेतलेले आहेत. तर यासाठी मी इथे अर्धा पेला दही वापरणार आहे. तर आपण आता या तांदळामधलं सर्व पाणी निथळून काढूया आणि तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. तर सर्व मी पाणी काढून घेतले. आता याच्यामध्ये आपण दही टाकून घेऊयात. आणि अगदी एक ते दोन चमचे याच्यामध्ये पाणी टाकूया. दहीसुद्धा आहे त्यामुळे तांदूळ चांगले वाटले जातील. तर आता आपण हे मिक्सरवरती बारीक करून घेतले. तर आणखीन हे थोडंसं जाडसर आहे, तर याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकते. परत एकदा आपण हे मिक्सरवरती फिरवून घेऊयात. तर जेवढं शक्य होईल तेवढं आपण हे बारीक वाटून घ्यायचे. तर परत एकदा हे मिक्सरवरती मी बारीक करून घेतले आणि एका बाउलमध्ये हे सर्व मिश्रण काढून घेतले. तर तांदूळ भिजवून घेतल्यामुळे पहा ना किती अतिशय पांढरा शुभ्र याचा रंग झालेला आहे तांदळाच्या पिठाचा. तर आता आपण हे सर्व मिश्रण बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर हे मला आणखीन थोडं थिक वाटते, तर याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते विसळून घेतले. अतिशय कमी टाकायचे, म्हणजे दोन चमचे पाणी एवढं आपण टाकून घेतले. आता व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. आपल्याला हे मिश्रण खूप पातळ नाही ठेवायचं, कारण आपण याच्यामध्ये भाज्या टाकणार आहोत आणि छोटे छोटे उत्तप्पे बनवणार आहोत. तर आपलं इथे पीठ तयार झालेलं आहे. तर इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर कांदा घेतला एक बारीक चिरून, एक हिरवी मिरची, टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, गाजर, कोथिंबीर. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये कोणत्याही भाज्या टाकू शकतात. तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडत असतील त्या टाका, किंवा तुम्ही इथे बटाटा किसून टाकला धुवून तरीही चालेल. तर आता आपण एवढ्या याच्यामध्ये भाज्या टाकून घेतल्यात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तुम्ही तांदूळ रात्रीसुद्धा भिजवून ठेवू शकता. तांदूळ रात्रभर भिजवले तर खूपच चांगलं, म्हणजे पटकन सकाळी हे मिश्रण वाटून आपण याचे उत्तप्पे बनवू शकतो. तुम्ही कोणत्याही वेळेस हे नाश्त्यासाठी बनवू शकतात. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेतले. याच्यामध्ये पाव चमचा मी सोडा टाकून घेते आणि हे सर्व मिक्स करून घेते. तर छान हे फेटून घ्यायचे आपल्याला.
तर तुमचं मिश्रण खूप पातळ झालं असेल असं वाटत असेल तर त्यामध्ये तांदळाची पिठी टाकून घ्या किंवा मग एक दोन चमचे रवा टाकला तरीही चालेल. आता पॅन गरम करून घ्यायचा आहे, त्याच्यावरती थोडंसं पाण्याचा शिंतोडा टाकायचा आणि पुसून घ्यायचा. पॅनवरती हे मिश्रण टाकण्या अगोदर तळापासून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि एक ते दीड पळी आपण आता हे मिश्रण पॅनवरती टाकून घेऊयात. तर तेल टाकण्याची लावण्याची अजिबात पॅनला गरज नाही आहे. टिश्यूने फक्त पाणी टाकून पुसून घ्यायचा. अजिबात हा उत्तप्पा पॅनला चिटकत वगैरे नाही आहे, व्यवस्थित निघला जातो. तर थोडंसं हलक्या हाताने हे पसरवून घ्यायचे, खूप जाडही नको आणि खूप पातळही नको, मीडियम असं आपण याचे उत्तप्पे टाकून घेऊयात. तर थोडंसं मी याला असं पसरवून घेतले, म्हणजे कोणत्याही साईडला जाड राहायला नको, व्यवस्थित सर्व बाजूने शेकला गेला पाहिजे. तर अशा पद्धतीने एक दीड पळी आपण याच्यावरती मिश्रण टाकून हा उत्तप्पा बनवून घेतला आहे. आता मीडियम गॅसवरती हा उत्तप्पा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. तर पलटण्याची घाई करायची नाही आहे. तर खालची साईड व्यवस्थित चांगली भाजू द्यायची आहे आणि वरून खूप छान याला जाळी पडली आहे पहा. वरची सर्व बाजू सुकली की मग आपण हा उत्तप्पा तेल लावून पलटून घेणार आहोत. तर वरची साईड सर्व सुकलेले आहे. तर आता आपण याच्यावर थोडंसं तेल लावून घेऊयात, म्हणजे दुसरीसुद्धा बाजू चांगली खरपूस अशी भाजली जाईल. तर सर्व बाजूने इथे मी तेल लावून घेतले आणि साईडने सुद्धा थोडं तेल सोडून घेतले. तर वरती मी थोडीशी लाल मिर्च पावडर टाकून घेतले. तर तुमच्या मुलांना खूप चटपटीत स्पायसी खायचं असेल तर थोडीशी गरम मसाला किंवा अशी चटणी लाल मिर्च पावडर टाकून घेऊ शकतात, म्हणजे एकदम चटपटीत असा नाश्ता तयार होतो. तर आता आपण ही पलटी करून घेऊयात. तर खालची साईड चांगली खरपूस भाजली गेली आहे. आता आपण हे पलटी करून दुसरी साईडसुद्धा चांगली खरपूस होईपर्यंत शेकून घेऊयात. तर उलथन्याने असंही थोडंसं दाबून घ्यायचं. तर भाज्या टाकल्यामुळे वर खाली साईड याची होते, त्यामुळे थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे एकसारखा सर्व बाजूने उत्तप्पा भाजला जातो. तर एक दोन मिनिटांनी चांगली ही खालची साईडसुद्धा याची भाजली गेली आहे. आता आपण हा उत्तप्पा पलटी करून घेऊयात. तर पहा किती छान रंग आलेला आहे आणि चांगला हा मीडियम गॅसवरती खरपूस असा आपण भाजून घेतला आहे. झटपट असा आपला तांदळाच्या पिठापासून उत्तप्पा तयार झालेला आहे.
तर आता आपण हा उत्तप्पा काढून घेऊयात आणि दुसरासुद्धा सेम अशा पद्धतीने बनवूयात. तर अतिशय सुरेख असा खरपूस याला रंग आलेला आहे, खूप चांगली जाळी पडली आहे. तर सेम असाच दुसरासुद्धा आपण बनवून घेऊयात. तर पाण्याचा शिंतोडा टाकून पॅन पुसून घ्यायचा आणि मग हे एक दीड पळी बॅटर पॅनवरती टाकून घ्यायचं आणि दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत तेल लावून शेकून घ्यायचं. तर मी बाकीच्या उत्तप्प्यांना चटणी, लाल मिर्च पावडर काही टाकलेलं नाही आहे, प्लेन बनवलेले आहेत. तर हे उत्तप्पे कोणत्याही तुम्ही हिरव्या चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा असेच खाल्ले तरीही चांगले लागतात, कारण आपण याच्यामध्ये मिरची, भाज्या टाकलेल्या आहेत, त्यामुळे अगदी हा पोटभरीचा असा नाश्ता होतो. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, त्याने काय होईल, तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. कोणतीच रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. आठवड्यातून आपण सहा रेसिपी अपलोड करत असतो आणि आता गेल्या आठवड्यामध्ये आपण tiffin recipe share केलेले आहे सहा. तर आठवड्याच्या सहा दिवसांच्या सहा आपण डब्याच्या भाज्या बनवलेल्या आहेत. तर नक्कीच तुम्ही पाहिल्या नसतील तर पाहून घ्या ॲक्टिव्ह पूजा सर्च करून, आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा रेसिपीचे असतात, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथे पाहू शकता दोन्ही आपण उत्तप्पे छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेत. तर झटपट आपले उत्तप्पे तयार आहेत. तर राहिलेले सुद्धा बाकीचे मी सेम असेच बनवून घेतलेत आणि त्यासोबत हिरवी जी आपण नारळाची चटणी बनवतो ती बनवलेली आहे. तर हा नाश्ता तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात किंवा घरी नाश्त्यासाठी बनवू शकतात. अतिशय सोपा आहे बनवायला. तर आपण काल डोरेमॉनचा फेवरेट डोरा पॅनकेक बनवलेला होता. अतिशय सोप्या पद्धतीने कोणालाही पहिल्याच प्रयत्नात जमेल अशा पद्धतीने मी दाखवलेला आहे. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्कीच तुम्ही डोरा पॅनकेक बघा आणि बनवा. खूप मस्त होतो, लहान मुलांना अतिशय आवडतो. तर अशाच भन्नाट रेसिपीसोबत आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.